हिंदसेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलमध्ये दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि गुणपत्रक वाटप करण्यात आले. या प्रसंगी सारडा महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रसाद बेडेकर, शाळेचे चेअरमन जगदीश झालानी, प्राचार्य प्राध्यापिका अनिता झगडे, वर्ग शिक्षिका उषा भालेराव, मोहिनी नराल, ऐमन बागवान, गीता वल्लाकट्टी, मोनिका बामदळे आदी उपस्थित होते. डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा पारंपरिक क्षेत्राकडे न वळता कलेच्या क्षेत्राकडे विद्यार्थ्यांना चांगला वाव असल्याचे यावेळी प्रसाद बेडेकर यांनी सांगितले. नाट्यसृष्टीत कथालेखक, पटकथा लेखक, संवाद लेखक, संगीतकार, फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर, एडिटर अशा अनेक कामांसाठी कलेच्या क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञान अवगत केलेल्या व्यक्तींना प्राधान्य दिले जात असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
हिंद सेवा मंडळ संचलित मेहर इंग्लिश स्कूलमध्ये आज दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन सोहळा घेण्यात आला. अं, जवळजवळ शाळेमध्ये चांगल्या संख्येने विद्यार्थी पास झाले व विशेष अभिना अभिमानास्पद गोष्ट म्हणजे अं, चंगेडे म्हणून विद्यार्थी प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा त्यांनी साडे चौऱ्याण्णव टक्के मार्क मिळवले आणि शाळेचा रिझल्ट साठ टक्क्याच्या वरती, जवळजवळ सात ते आठ मुलांना साठ टक्क्याच्या वरती मार्क्स मिळालेले. त्यासाठी मुलांचे आणि विशेष करून प्रिन्सिपल मॅडम झगडे मॅडम आणि सगळा स्टाफ त्यांचं फार अभिनंदन. आणि या कामी हिंद सेवा मंडळाचे जे सगळे पदाधिकारी आहेत, जोशी साहेब, त्याच्यानंतर मोडक सर, फडणीस भाऊसाहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. बाकी नंतर दुसरे इकडचे स्कूल चेअरमन जे आहेत अनंत देसाई, सुमतीलालजी कोठारी, पारस कोठारी, अं, बेडेकर सर, मोडक सर, अं, मधुसूदन साडा यांचं सगळ्यांचं आम्हाला कायम वेळोवेळी सहकार्य व मोलाचं मार्गदर्शन लागतं. त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद.
दहावीच्या विद्यार्थ्यांना गुणपत्रकाचं वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला. या यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण तेवीस चोवीसपासून हिंद सेवा मंडळाने एक हिंद सेवा पॅटर्न राबवलेला आहे शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने, आणि त्यांनी आम्हाला जे नियोजन दिलं त्यानुसार आम्ही गेल्या वर्षीपासून कामाला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम असा आम्हाला सकारात्मक दिसून आला की विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे कॉपी मुक्त परीक्षा विद्यार्थ्यांनी स्वतःहून दिल्या आणि यावर्षीचा आमचा रिझल्ट शहात्तर टक्के लागला. पाच विद्यार्थी हे नव्वद टक्क्याच्या वरती होते आणि त्यामध्ये गौरव चंगेडिया हा ninety four point two zero या पर्सेंटेजमध्ये शाळेमध्ये पहिला आला. हा विद्यार्थी अत्यंत म्हणजे त्याची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या तसा तो मागासलेलाच, पण शाळेमध्ये जे शिक्षक होते आणि हिंद सेवा मंडळाने जो ठरवून दिलेला पॅटर्न होता त्यानुसार आमचा अभ्यासक्रम हा वेळेत पूर्ण झाला. विद्यार्थ्यांच्या सराव परीक्षा वेळेवर घेतल्या गेल्या आणि परिणाम असा झाला की कॉपीमुक्त परीक्षांमध्ये विद्यार्थी आज चांगल्या मार्कांनी चमकलेले आहेत. हे सर्व श्रेय जाते ते हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, म्हणजे मी नक्की आवर्जून नाव घेईन तर हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष माननीय मोडक सर, त्यानंतर सचिव माननीय संजय जोशी सर, ज्येष्ठ मार्गदर्शक अजित शेठ बोरा, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर पदाधिकारी आणि मेहर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीशजी झालानी सर, त्याचबरोबर आमच्या शाळेच्या सर्व शिक्षिका, म्हणजे ज्या या विद्यार्थ्यांना ज्या सत्यश्री शिल चिलका, त्यानंतर गीता वल्लाकटी, त्यानंतर मोहिनी नराल असते, उषा भालेराव असते, या सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि या विद्यार्थ्यांवरती त्यांनी परिश्रम घेतले आणि नक्कीच या निकालामध्ये सर्व शाळेचा, सर्व शिक्षकांचा, सर्व पालकांचा आणि निश्चितच हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची मी मनापासून आभारी राहील. येथून पुढेही हिंद सेवा मंडळ असाच पॅटर्न जो आम्हाला आता देण्यात आलेला आहे त्या पॅटर्ननुसारच हिंद सेवा मंडळाची मेहर इंग्लिश स्कूल ही सध्या अकॅडमिकमध्ये सुरू आहे आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही अजून नक्कीच चांगली कामगिरी विद्यार्थी अकॅडमिकमध्ये करू शकतील अशी आशा आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.